साहिलराव, नशीब चमकलं तुमचं. बरं मला हे सांग की इथं कायला आली तुला भेटायला?
अरे ती इथेच राहते ना फ्लॅटवर.
इथं
पुण्यात. अरे घरचे भेटण्या अगोदर आम्हीच ठरवलं भेटायचं, म्हणून येते ना ती फ्लॅटवर.
आणि हा तिच्यावर फ्लॅट झाला.
तो पण 1 BHK. ही अवस्था बघ फ्लॅटची. तुला वाटतं हे बघून ती तुला हो म्हणणार आहे? हा, ती बघ, ही बघ.
अरे म्हणून सांगतोय ना, उठा जरा, मदत करा, साफसफाई करू.
आम्ही काय जग मारायला साफसफाई करायची तुझ्यासाठी?
आता काय आम्हाला काय पण आलं म्हणते साफसफाई करू.
आमचा काय फायदा त्यात?
ठीक आहे, नाहीतर नाही, मी बाहेर भेटू.
जा बाहेर जाय.
तसं पण तिची बेस्ट फ्रेंड येणार होती सोबत. साहिल भाई.
तू आपला भाऊ आहे म्हणून, नाही तर कोणासाठी करत नाही आपण एवढं. हा
हा, कोणी येणार आहे ते जाऊ दे, पण रूम आपली स्वच्छ असायला पाहिजे ना, नाही का रे?
हे काय झालं? लाडू खाऊ दे ना.
अबे लाडू लागतील डब्बा उघडशील तर. कधीचा डब्बा माहिती का? 4 महिना आधी घरी गेलो होतो ना, तेव्हा भेंडीची भाजी आणली होती त्याच्यात. खा ना काय उघडला ना एवढा वासेल सगळेच्या सगळे मरतील. काय बाजलं बाजलं 12 वाजतील सगळे. ठीक
12 वाजले रे, येवा बाहेर पटापट.
आलो रे. हे मी टी शर्ट चेंज करतो.
ए साहिल दादा, पोरगी बघायच्या कार्यक्रमात नेमकं करायचं काय असतं?
मला नाही माहित.
मुलगी बघायला चाललात तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा.
साल्या लिहून घे.
पहिले, मुलीचे हातपाय वाकडे नाही याची खात्री करून घ्या.
अरे अरे मुलीचे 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 म्हटले तर.
लिवा लिवा.
ह्यानंतर मुलीला चालून दाखवायला लावा.
कॅट वाकली.
स्वयंपाक येतो का, शिक्षण किती, नोकरी कुठे, फेवरेट गाणं, सिनेमा कोणता, हे सगळं विचारा.
आईच्या गावात एवढे प्रश्न विचारायचे. मी काय म्हणतो, तिला केबीसीत बसवायचं का? 7 करोड. चुकलं, सॉरी.
मुलीला आधी कोणी होतं का, आता कोणी आहे का हे विचारा. त्यांचे आवडीनिवडी, सवयी विचारा. तुला कसा मुलगा हवा आहे हे विचारा. मुलीसोबत एकट्यात बोला, एकमेकांना जाणून घेण्याचा प्रयत्न करा.
सायल्या एकट्यात बोलायचं बोलतायत.
जमल ना तुला?
बोलून दाखव.
हाय, जेवलीस का?
हागला.
अरे अरे या ना या ना या ना, शेवटचा पॉईंट आहे.
या नाही. जेवलीस का कोण विचारतं?
मुलगी बघण्याचा कार्यक्रम होतोय आणि पोहे नाही तर काय कार्यक्रम केला?
अरे पोहे बनवायचे.
सोपं.
दादा, तुम्ही कुकरमध्ये पोहे नाही बनवत का?
नाही सर, नाही नाही नाही. इथंच तर चुकलं आपलं. गाईभान कुकर मध्ये पोहे बनवायले. ज्यांना पहिले बघितलं त्याची झाली ती.
आणि तिनं माझ्याकडे बघितलं तर या गार्बेज, कचरा कचरा. ओ, याला घेऊन जा.
चल. ए नाही आहे आमच्याकडे, जा.
You sure?
Yes.
See you later, alligator.
याला मारून टाका. डस्टबिनच्या पन्ने पुणे.
थंड घे, इंजिनियर असेल भावा तो.
Excuse me.
हे बघ मित्रा, आवाज बदलल्याने कचरा येणार आहे का?
तुला पण मारून टाका.
मिस्टर साहिल लक्ष्मण परब इथेच राहतात का?
नाही नाही, आम्ही इथे फक्त bachelors च राहतो. परब वगैरे कोणी इथे आमच्या इथे
सायल्याबद्दल बोलतायत मॅडम. मिस्टर साहिल लक्ष्मण परब इथेच राहतात. या मॅडम, या या. Welcomes welcomes welcomes. We are so glad to host you.
S S.
आपको यहाँ आने में कोई तकलीफ तो नहीं हुई?
आवाज तुमचा खराब झाला वाटतं.
नाही, माझा जन्मापासून असा.
ए, चष्मा तू घातलाय.
फॅन्सी ड्रेस चालू आहे का?
हाय, मी राधा रवींद्र राणे आणि ही माझी बेस्ट फ्रेंड आणि माझी roommate Ashwini.
Hello, WhatsApp.
हो, व्हॉट्सअपला आहे ना. नंबर देऊ का? 7886.
अश्विनी मॅडम, तुम्ही काम कुठे करता?
मी UFC मध्ये.
तुम्हाला KFC म्हणायचंय का?
नाही हो, UFC फायटिंगची तयारी करते ती. WWE सारखं असतं ते.
म्हणजे मारामारी करतात का?
हो, आणि मी इन्फ्लुएन्सर सुद्धा आहे. मुलाला बोलवताय ना?
हो.
तो तयार होतोय, थोडा लाजाळू आहे ना. शशांक जा घेऊन ये.
मी का जाऊ? जातो.
तू झाटू.
ए, don't talk to me like that. What what say what? अरे मारच काय शेट.
हे बघ, तुका सगळे प्रश्न आठवतात, तू दिसूक पण भारी असस, फुल कॉन्फिडन्सने काय तर बोल. You are alpha male आणि घाबरायचं तर काही कारणच.
या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साध ऐकुनी होई राधा ही बावरी, हरीची राधा ही बावरी.
साहिल राव, गुरुवार आहे ना आज, तर त्याचा उपवास असतो.
बसा बसा साहिल.
अशक्त पण आला असेल, बाकी काय.
हाय मिस्टर साहिल, मी अश्विनी आणि ही.
नमस्कार, मी राधा.
आणि मी हरी.
काय?
हरिओम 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 हरिओम, हरे कृष्णा
हरी कृष्ण जय जय राम कृष्ण. हरिभक्त आहे तो खूप, म्हणजे प्रत्येक चांगलं काम करायच्या आधी तो हरीचं नाव घेतो.
हो.
सकाळी झोपेतून उठायच्या आधी पण हरीचंच नाव घेतो. खूपच नाद आहे त्याला हरिदेवाचा.
हा आमचा सखा सोबती बालमित्र साहिल लक्ष्मण परब.
तुमचा जॉब वगैरे कुठे?
TCS मध्ये कामाला आहे तो. मीच लावला होता त्याचा जॉब. माझी खूप सेटिंग आहे ना तिकडे.
अच्छा, मग तुम्ही पण TCS मध्येच का?
नाही, मी घरीच असतो.
तुमचं लहानपण वगैरे इथेच का?
हो हो, लहानपण मोठेपण सगळं पणाला लावून त्याचे वडील पनवेलवरून इथे आले होते. मी लहान असताना तर मोठे होईपर्यंत माझं सगळं आयुष्य त्यांनी फार जवळून बघितलंय. मी कुठून कुठपर्यंत पोहोचलो माझं सगळं त्याला माहिती.
कुठून कुठे पोहोचलात तुम्ही?
मी आधी मोशीला होतो, आता भोसरीला.
भोसरीचाच आहे तसा तो प्रॉपर.
हा पण
साहिल, तुम्हाला काही बोलायचं असेल तर एकदम बिंदास बोला, नो स्ट्रेस.
ऍक्च्युली अश्विनी मॅडम, मला एक विचारायचं होतं, तुम्ही सिंगल आहात?
लग्न कुणाला करायचं आहे?
ह्याला ह्याला
म्हणजे तुम्हाला नाही करायचे का लग्न?
नाही, म्हणजे असं डोक्यात विचार नव्हता पहिला, पण आता इच्छा होती.
माझी पण.
माझी पण.
ते सगळं असू दे, तुम्हा दोघांना काही बोलायचं असेल तर तुम्ही टेरेसवर जाऊन बोला, पर्सनल काही है
बरोबर बरोबर, चला
हा बरोबर,
ना?
हुशार आहेत मॅडम.
चला चला
हा
एक मिनिट, कुठे चला सगळे बसा, तुम्ही दोघं
हे पण बरोबर आहे.
या. उठ, काही प्रॉब्लेम झाला तर कॉल कर. चला घर दाखवा तोपर्यंत तुम्ही.
चला. हो, आम्ही आमचा वाडा दाखवतो.
उन्हात थंडी वाजते.
काही म्हणालात का?
ते काळ्या भिंतीवर काळ्या मुंग्या जात आहेत, किती कॉन्ट्रास्टला छान वाटतंय ना.
हां,
मी काय विचारत होतो की ते तुम्हाला नोकरी कुठे कुठे करता येते?
काय?
स्वयंपाक तर येतच असेल, म्हणजे मॅगी वगैरे तर.
इंडियन, चायनीज, इटालियन सगळं येतं मला.
छान.
माझी एक रिक्वेस्ट होती.
हां, बोला ना.
तुम्ही जरा चाटून दाखवता का?
काय?
काय काय करता मग तुम्ही लोक या किचनमध्ये?
Normal stuff, cook,
शेव.
शेव? अरे वा, तुम्हाला शेवही बनवता येतात?
नाही नाही, ती शेव नाही, दाढी. बेसिन एकच आहे ना.
स्मोक करता की नाही?
No no, we don't smoke.
नाही? मला तर आवडतात बाबा स्मोक करणारी मुलं. How boring.
नाही, बोरिंग वगैरे काही नाही. म्युन्सिपाल्टीच्या नळेवरपर्यंत मुलीला पाणी भरायचं काम नाही पडणार. बोरिंग विचारतात.
बियर वगैरे पण नाही?
नाही नाही, no no, not at all. ते उंदीर, ते उंदीर आला वाटतं.
कला कला आणि कार्यानुभव. <laughs> आता याच्यामध्ये लाइटिंग लावायचं आणि याचा कंदील बनवायचा. तुम्हाला हवाय कंदील?
अशी बनवा बनवी?
हो, 12 वेळा पाहिलाय मी.
अरे वा, छान छान.
तुमची कोणती फेवरेट मूवी वगैरे?
पाय.
काय?
लाईफ ऑफ पाय आणि अमेरिकन पायने तर पाया भक्कम झालाय माझा, म्हणजे पायगुण वाढलाय.
हो, नाईस.
मला ना तुमचे पाय बघायचे होते.
काय?
पाय पडायचे होते. पाय पडायचेच म्हणजे मुलीनेच का पाय पडावेत ना, मुलानेही पाय पडलं पाहिजे.
किती संस्कारी आहात तुम्ही. पडा पाय.
मला ना असं माझ्यासारखाच माझ्यासोबत दारू पिणारा मुलगा हवाय.
I like you, I mean I am like you. मला घरी अश्विनीच बोलतात.
माझ्यासारखी जिम करणारा. आणि मला जर कुणी काही बोललं ना तर माझ्यासाठी इतर मुलांना मारणार.
रावशीचा गोळ्याचा
लागते हळू.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याला एक स्टेबल नोकरी असायला हवी.
याला काय अर्थ आहे राव?
यार तुम्ही गाईज किती कूल आहात. चला एक सेल्फी काढूया.
Yes, it's my bottle.
Bottles कुठे आहेत?
अरे बॉटल.
बॉटल्स कूल वाटतात. पाउट.
आधीच मला अँगर इश्यूज आहेत.
पाहिजेच.
एक्झॅक्टली. त्यात माझ्या शेजारी येऊन बसला. बरं बसला तर बसला, फक्त बसला नाही, माझ्या पाठीमागून हात ठेवला. असं डोकं हललं ना माझं, ते झालंच. मग असं जवळजवळ येऊन बसायला लागलं माझ्या. असला राग आला मला, इतका राग आला मला, धरला पंचायत, फोडलं त्याचं तोंड.
मी नव्हतो मागच्या
अरे तुला नाही, तुला नाही, कोणी तुला नाही बाळ, तुला नाही, तुला नाही.
चहा छान झालाय.
साहिलनेच आणलाय.
बनवलाय साहिलने, बनवलाय चहा.
साहिल काय बनवतो हिला सांगू?
बिस्किट बिस्किट असते तर मजा आली असते नाही का?
बिस्किट हवंय तुम्हाला? आत्ता घेऊन आलो, थांबा.
आपल्या घरात बिस्किट आहेत?
साहिलनेच बनवलेत. हिला सांगू?
नको.
बिस्किट बिस्किट कुठे आहे biscuit?
Beer, vodka, rum, Bacardi Black, it's injurious to health actually. त्यामुळे
वहिनी.
राधा.
वहिनी
आहेत का?
वहिनी.
काय झालं रे? काय झालं?
हे घर मला
पडल्या.
पडल्या? कधी?
आताच पडल्या. पण व्हिडिओ तुम्ही पडू नका देऊ. व्हिडिओला लाईक करा,
चॅनलला सबस्क्राईब करा,
कमेंट करा, शेअर करा.
करा.
आणि लग्नाला नक्की या.
कोणाच्या लग्नाला आता?
सबस्क्राईब करा. बाय भेटू पुढच्या व्हिडिओला.
बाय.